आमच्या या रुग्णाची वैयक्तिक कारणास्तव ओळख सुरक्षित ठेवण्यात येत आहे.
वय 67 वर्ष, यांना सांधेदुखीचा आणि पोटदुखीचा त्रास होत होता. त्यांचा युरिया 72 पर्यंत वाढला होता.
माझे वय वर्ष आहे 67 वर्ष. तर इंडोस्कॉपी करून त्यांनी आतला पार्ट एक काढून घेतला आणि हॉस्पिटलला त्यांनी कन्सल्टसाठी पाठवून दिला. पाठवल्यानंतर 8 दिवसांनी त्याचा रिपोर्ट येईल म्हणून सांगितलं. 8 दिवसांनी रिपोर्ट आला की हा आतड्याचा कॅन्सर आहे.
एंडोस्कॉपी केलं असता त्यांना NHL म्हणजेच non Hodgkin's lymphoma cancer झाल्याचं निदान झालं. नामांकित तज्ज्ञांनी त्यांना किमो घेण्याचा सल्ला दिला. त्यांनी 6-6 चे 2 किमो घेतले. किमोमुळं त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांची भूक मंदावली, त्यांचं वजन कमी झालं. सतत पोटात दुखणं व पूर्ण शरीरामध्ये प्रचंड वेदना होत होत्या.
हे माझे वडील, ह्यांना कॅन्सर हा डायग्नोज झाला.
चेक केल्यानंतर असं सांगितलं गेलं की हे ऑपरेशन करण्याचे काही नाही, तुम्ही केमो घ्या. तर ते केमो घेतल्यानंतर 12 वर्ष तुम्हाला काय होणार, पण हे केमो घेतले पाहिजे. मग आम्ही असा विचार केला की आता घेतलं तर पाहिजेलच, असं करून मग आमचे तारीख ठरले, असे आम्ही 6 केमो घेतले.
त्यांना खूप म्हणजे खूप त्रास झाला कॅमोचा, म्हणजे एवढा बेकार परिस्थिती झाली त्यांची की त्यांनी खूप हे, आम्ही त्यांना ICUमध्ये ती ट्रीटमेंट दिली. पण जेव्हा मी रिपोर्ट घेऊन जायचे ना डॉक्टरांना, मी विचारायचे की डॉक्टर कसं आहे, तर डॉक्टर मला नेहमी बोलायचे की हा कॅन्सर कधी क्युअर होऊ शकत नाही. हे वाक्य त्यांचं नेहमी असायचं. नंतर परत 6 महिने गेले. 6 महिन्यानंतर जूनपासून त्यांना आहे ना परत तो त्रास आहे ना रिपीट व्हायला लागला.
त्यांना सतत उलट्या होत होत्या. त्यांचा कॅन्सर कमी होण्याऐवजी पूर्ण शरीरामध्ये पसरला होता. तज्ज्ञांनी त्यांना पुढील उपचार न घेण्याचा सल्ला दिला व रुग्णाची शाश्वती नसल्याचं सांगितलं. त्यांचा HB कमी झाला होता. त्यांचं चालणं बंद झालं. ते खूप अशक्त झाले होते. ते सतत झोपूनच असायचे.
सोनोग्राफीमध्ये असं दाखवलं गेलं की परत त्या गाठी जो कॅन्सर आहे तो उद्भवत आहे, असं त्यांनी रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर मग काय करायचं, तर डॉक्टरना आम्ही ते रिपोर्ट आणि ते दाखवलं गेलं. त्याच्यामध्ये माझं ब्लडचं जे ग्रुप होता तो हिमोग्लोबिन तो एकदम मला 6.5च्या दरम्यान दाखवायला लागला. 8 होता ते 6.5 आला. 6.5 आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं पेट स्कॅन करून घ्या. पेट स्कॅन केल्यावर खात्री पटली की परत हा रोग, हा कॅन्सर उद्भवत आहे.
आणि तो अजून फुल बॉडीमध्ये पसरला असं त्यांनी सांगितलं.
मी डॉक्टरना भेटायला गेलो, म्हणले काय करायचं आता, तर म्हणले परत आणि 6 केमो घेतले पाहिजे. अहो डॉक्टर, मला ही माझी ताकद नाही, तुम्ही मला सांगता की हे केमो घेतले पाहिजे.
त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 15 दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागलं. त्यांचा अशक्तपणा कमी झाला. वजन वाढलं. त्यांचं HB 6.5 वरून 11.30 इतक्या प्रमाणात वाढला.
परंतु नाविलाज होता, मी तर जाऊ शकत नव्हतो, मी तर झोपून होतो इथे, कारण 7वा केमो घेतल्यामुळं माझी हालत एकदम खराब होती आणि वजन एकदम माझं जे 75 होतं ते 58 वरून झालं होतं. आणि मग मुलीला मी रिपोर्ट घेऊन त्यांना पाठवलं
म्हणजे ह्यांची अशी परिस्थिती होती ना की अजून 15 दिवस आम्ही जर गेलो नसतो ना तर म्हणजे काय ह्यांचं खरं नव्हतं, एवढे बेकार कंडिशनमध्ये ते होते.
आणि जे डॉक्टर विजयकुमार मानेने जी दवा दिला मला न पाहता, त्यानंतर त्यांनी खात्री अशी दिली. मग आम्ही पेट स्कॅन केलं, जे ब्लडचे रिपोर्ट केले, तिथे माझा 6.5 जो हिमोग्लोबिन होता तो 11.5 झाला. इथेच मला लक्षात आलं आणि माझी पण चालणे, मी स्वतः सगळे दिनचर्या करायला लागलो होतो.
पेट स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा कॅन्सर 90% कमी झाल्याचं दिसून आलं. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास कमी झाले असून ते आता चालू फिरू शकतात. सध्याच्या पेट स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा NHL cancer पूर्णपणे बरा झाला आहे.
आणि मग महिन्याच्या नंतर त्यांच्यामध्ये एवढं इम्प्रूव्हमेंट यायला गेलं की लगेच 2 महिन्यांनी ते स्वतःहून उठून बसून, आणि हा तिसरा महिना, हा तिसराच महिना, जास्त महिना नाही, ते स्वतःहून काल डॉक्टरकडे चालत गेले. सगळं काय व्यवस्थित आहे.
पेट स्कॅन केल्यानंतर पेट स्कॅनमध्ये असं दाखवलं गेलं की जवळजवळ 90 ते 95% त्यांच्या गाठी जी होत्या ते एकदम गेल्यासारख्या दिसायला लागल्या. असे डॉक्टर असताना तुम्ही परदेशी ह्याचं दव्याचं किंवा केमोचं कशाला करा, जीव घेणार केमो आहे का? केमोमुळे ज्याला घेतो त्यालाच माहीत पडतं, दुसऱ्याला माहीत पडत नाही. आणि केमोची हालत अशी होते की तो रोगापेक्षा केमो अर्धा खाऊन टाकतोय. विजयकुमार मानेसारखी माणसं असताना तुम्ही त्याला काही नाही, त्याच्या 100% त्यांनी गॅरंटी दिली की वर्षभर दवा घ्यायचा आणि काय घ्यायचं आहे, 100% मनुष्य बरा होतो आणि तुम्ही तुमचं आयुष्य आनंदमय जगू शकता. आणि ह्याच्यावर तुम्ही ह्याचा लाभ घ्यावा, परदेशी दव्यापेक्षा आपलं इंडियन ह्याच्यामध्ये जावा आणि होमिओपॅथी, मॉडर्न होमिओपॅथीला अवश्य भेट द्यावा.
सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह त्यांच्या कुटुंबासमवेत सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.